नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता सोबत शेतकऱ्यांना पाचव्या हप्त्याचे पैसे देखील भेटणार आहेत. म्हणजेच चौथ्या हप्त्याचे 2000 आणि पाचव्या हप्त्याचे 2000, एकत्रित 4000 यावेळी भेटणार आहेत. बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता जाहीर करण्यास उशीर झाल्याने दोन्ही हप्त्याचे पैसे एकदाच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, थोडक्यात वरीलप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता संबंधी माहिती आपल्याला सांगता येईल. जर नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात तुमचे कोणते प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारा. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा 15 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. यावेळी जाहीर केला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मोदींचा महाराष्ट्र दौरा आहे. त्यामुळे या निमित्ताने महाराष्ट्र सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर करणार आहे. धन्यवाद शेतकरी.